कागलमधील घरफोडीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाला यश आलंय. या प्रकरणी येथील विनायक गजानन कुंभार वय एकोणतीस राहणार लिंगणगुडी गावभाग आणि चंद दीपक चंद्रकांत कांबळे वय पस्तीस राहणार लालनगर या दोघा सराईत चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तब्बल सात लाखाचा मुद्देमाल हस्तगत करत दोन घरफोड्या आणि एक दुचाकी चोरी असे तीन गुन्हे उघडकीस आणलेत. दहा जुलै रोजी कागल येथील माळी गल्ली इथं राहणारे सचिन अशोकराव पाटील याच्या बंद घराचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यासह पाच लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल लंपास केला होता. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली होती. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार साहेब यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक या गुन्ह्याचा तपास करत होतं. पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने, अशोक पवार यांनी तपास करताना घटनास्थळाचं C C T V footage आणि तांत्रिक माहितीच्या आधार आधारे हा गुन्हा इचलकरंजीतील सराईत चोरटे विनायक कुंभार आणि दीपक कांबळे यांनी केले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार बुधवारी पथकानं सापळा रचून दोघांना आवळे मैदान परिसरातून ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, मात्र अधिक चौकशीत त्यांनी कागलमध्ये दोन ठिकाणी घरफोडी केल्याचं तसेच दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने, ब्याण्णव ग्रॅम चांदीचे दागिने आणि दुचाकी असा सात लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.